नमस्कार मित्रांनो, मी kokankar suraj. आजचा व्हिडिओ एक वेगळा आहे, शर्यतीतला व्हिडिओ आहे आज. आ, आज मी आलोय कोल्हापूर आंबाघाटामध्ये. अ, चिखलगुट्ट्याचं मैदान आहे इकडे. आज प्रथमच आलो या मैदानाला, अ, खास बघण्यासाठी पण आलोय. आणि काय अ, आज बघूया चिखलगुट्ट्यासाठी कोणकोणते बैल आले, कोणकोणत्या जोड्या आल्यात, कुठून कुठून काय आलेत आणि श- अ, कशी शि- अ, चिखलगुट्ट्याची मैदान असतात हे तुम्ही या व्हिडिओद्वारे बघणार आहात. आणि चला आता बघूया कोणकोणते अ, बैल आलेत. मित्रांनो, अ, कोकण केसरी ड्रायव्हर बबन झोरे यांचा बैजा या चिखलगुट्ट्या मैदानासाठी आज आलेला आहे. आणि त्याच्यासोबत त्याचं नाव
गिरकी किंग लक्ष.
हां फिरकी किंग, फिरकी किंग लक्षा.
लक्ष. हा.
हा बघा, हा लक्षा, हा बबन झोरेंचाच, बबन झोरेंचा लक्षा फिरकी किंग आज चिखलगुट्टा मैदानासाठी आलेला आहे.
काल उंबवली मैदानात तीन तीन नंबरचा मानकरी. लक्ष तर माग.
बघा, काल उंबवली मैदानात झालेला चिखलगुट्ट्याचा तीन नंबरचा ना, तीन नंबरचा मानकरी आहे लक्षा बाईजा.
आणि बैल झोरी.
नीनू ठाकूर झोरे यांचा, याचं नाव
वशिया.
वशा आणि हा हौशा. हे बघा, वशा आणि हौशा. मित्रांनो, हे बघा, सुभाष पाटील यांचा राणा ना, हा राणा आणि त्याच्या जोडीला याचं नाव सोन्या. हा बघा, सुभाष पाटील यांचा सोन्या. हा बघा, अजून एक वाशा नावाचा बैल आलेला आहे आंबाघाटातून. आपल्या कोकणातून सुद्धा एक जोडी आलेली आहे आणि लांजा तालुक्यातील अ, नामवंत बैल चान्या हा सुद्धा आज चिखलगुट्ट्यासाठी मैदानासाठी आलेला आहे. रमेश पावसकरचा चान्या बैल. हा बघा, अनेक मैदानं गाजवलेले आहेत या बैलाने. आणि मित्रांनो, चान्याच्या जोडीला आज बाबू शिर्के यांचा संग्राम आहे. हा बघा, संग्राम, अपराजित अशी ही जोडी आहे. अ, शाहूवाडीतून ही जोडी आलेली आहे, अ, भारत आणि त्याच्या जोडीला आहे शंकर. हा बघा, हा शंकर. राजाराम पाटील, राजाराम पाटील या मालकांचं नाव आहे, या बैलांच्या मालकाचं नाव आहे राजाराम पाटील. हा बघा, हा भारत बैल.
मित्रांनो, शाहूवाडीतून ही एक अजून एक जोडी आलेली आहे. सदाशिव महादेव डोंबे. याचं नाव सांगा. सोन्या. हा बघा सोन्या बैल शाहूवाडीतून आलेला आहे आणि त्याच्या जोडीला राजा. हा बघा राजा आज चिखलगुट्ट्यासाठी मैदानासाठी आलेली ही जोडी आहे. मधून आलेला हा एक बैल आहे सर्जेराव पांडुरंग पाटील यांचा सशेगाव सशेगाव मैदानाचा मानकरी, दोन नंबरचा मानकरी आहे सर्जेराव. आज या चिखलगुट्टा नागरणी स्पर्धेसाठी आलेला आहे आणि त्याच्या जोडीला आहे शंकर. हा बघा शंकर पाटील यांचा नंद्या बैल.
आता असू दे बरा.
नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
काका तुमचं नाव सांगा.
भागोजी झिमाजी कोकरे.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही केरल्यातून आलो आहे.
केरल्यातून.
होय.
तुमच्या जोडीचं नाव सांगा.
आमच्या जोडीचं काय म्हणजे बैलांचं सांगू काय?
हां हां बैलांचं नाव सांगा.
राजा आणि चुमा.
हा राजा.
हा राजा उजवीला पळतोय, हा डावीला पळतोय चुमा.
हां, आणि हा चुम्मा. राजा बैलाबद्दल काय सांगाल?
राजा बैल हा गाडीला पण पळतो, चिखलगुट्ट्याला पण पळतो.
हां हां किती मैदानं झाले त्याची?
ह्याचे चिखलगुट्ट्याचे तरी पाच सहा मैदान झाले.
चिखलगुट्ट्याची सांगा. पाच यावर्षी.
होय.
किती गुलाल लागलेत यावर्षी?
त्यानं दोन गुलाल केले, दोन गुलाल केले.
दोन गुलाल. कुठं कुठे
पलुंद्रेमध्ये केला, पलुंद्रे आणि केरल्यामध्ये.
कुठे? पलुंद्रा आणि केरल्यामध्ये. आणि आता हे मैदान किती आहे यांचं?
हे मैदान त्याचं पाचवं आहे.
आणि ह्याला जोड हाच असतो का?
हाच असतो.
चुम्म्याबद्दल सांगा.
चुम्मे पण चिखलगुट्ट्याला पण पळतो, दोन मार्गीला पण पळतो, एक मार्गीला पण पळतो.
हां हां ओके. आणि अजून काय सांगाल या बैलाबद्दल?
अजून काय त्या बैलाची वैशिष्ट्य चांगली आहे.
ओके. तुमचा घरचा साज आहे की?
हा घरचा साज आहे. हा राजा आहे तो घरचा साज आहे.
आणि हा चुम्मा
हे चिम्मा आमचाच आहे.
तुमचाच आहे?
होय.
ओके. राजा बैलाबद्दल अजून काय सांगाल जरा?
हा बैल म्हणजे त्याचे वैशिष्ट्य आहे की तो जास्त हे करत नाही, बाहेर वगैरे जात नाही किंवा व्यवस्थित पळतो.
ओके. हां
तक्रार नाही त्याची, मारण्याची वगैरे कसली तक्रार नाही.
ओके.
छकड्याला पळतो?
छकड्याला पण पळतो.
छकड्याला कुठली कुठली मैदानात पळाला
छकड्याला भरपूर मैदानात पळाला.
आहे? असा न- असं गाजवलेलं मैदान सांगा त्याच्याबद्दल.
गाजवलेलं मैदान कुडा कुडा.
कुडाल.
होय.
अ, किती सेकंद?
तिथं किती एक मिनिट सेकंद असं काहीतरी झालं, टायमिंग एवढं लक्षात नाही राहत.
ओके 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 ठीक आहे.
पण तिथं तिसरा नंबर झालेला आमचा.
ओके. चिखलगुट्ट्याला सांगा किती सेकंद झाला होता आता?
चिकन कुट्याला केरलेमध्ये एक मिनिट पाच सेकंदचं झालं.
पाच सेकंद, एक मिनिट.
होय होय.
ओके. आणि दुसरा नंबर आले तिथे?
तिथे चौथा नंबर बसला आमचा पलोंद्र्यामध्ये.
चौथा.
होय. तिथे एक अठराला आले तिथं.
एक एक अठराला.
अठराला. होय.
ओके. आणि खाली नागरणी स्पर्धेला पळतो का?
नांगरणी स्पर्धेला नाही पळत.
नाही पळत काय. ओके. चिखलगुट्टा आणि छकड्याला पळतो.
चिखलगुट्टा आणि छकड्याला.
ओके. अजून किती बैल आहेत तुमची?
अजून तो एक आहे सर्किट बैल.
तो त्याचा जरा अ, इतिहास सांगा.
हां, सांगतो की तिकडे जाऊन.
चला मित्रांनो, सर्किट बैल आलेला आहे आणि या सर्किट बैल सिंगल हिंद केसरी आहे, त्याबद्दल जरा मालकांकडून त्याचं माहिती घेऊया. अं, दादा, सर्किट बैलाबद्दल जरा सांगा तुम्ही तुमच्या तोंडात.
हा छकड्याला पण पळतो दोन मार्गीला, परत चिखलगुट्ट्याला चार मार्गीला पळतो.
हां, चार मार्गीला.
हा, परत छकड्याला आपलं याला चिखलगुट्ट्याला दोन मार्गीला पण पळतो.
ओके ओके. अं, आज याला याच्याबरोबर जोड कोण आहे?
हा निजाम आहे.
निजाम.
हा.
ओके, निजाम. हा पण तुमचाच बैल आहे निजाम?
नाही नाही, हा माझा आहे.
हा सर्किट तुमचा बैल आहे? हा बघा, हा यांचा सर्किट बैल आज या मैदानासाठी आला चिखलगुट्टा. आणि आता त्याच्या जोडीला निजाम. निजाम बैलाबद्दल जरा जाणून घेऊया. हां, हा बघा निजाम बैल. अ, याची खरेदी कितीला गेलेत?
हा म्हणजे दुसऱ्याचा बैल आहे, मला काय माहीत नाही. म्हणजे तो आमचा जाकी आहे.
हां, जाकी आहे, त्याचा बैल आहे.
हा त्याचा बैल आहे.
ओके.
आज ह्याचा काल पहिला नंबर झाला हुंबोलीमध्ये.
अ, कुठे?
हुंबोलीमध्ये हा पहिला झाला हुंबोलीमध्ये चिखलगुट्ट्यात.
हुंबवलीमध्ये पहिला नंबर. हां, हा बघा हुंबवलीमध्ये.
सशेगावमध्ये तिसरा झाला.
सशेगावमध्ये तिसरा, चिखलगुट्ट्याला.
तिसरा झाला हा चिखलगुट्ट्याला.
ओके. हा बघा निजाम बैल, सलग दोन मैदानं मारलेला एक नंबरचा मानकरी. त्याला सर्किटच होता का जोड?
हा या तिसऱ्या नंबरला झाला तो सर्किट होता.
जोड. हां, आणि
आ- काल बबे बबे होता.
बाब्या होता, हि- हिंदकेसरी बाब्या होता.
हा हा
ओके. आज बाब्या आलाय काय?
बबे नाही आलेला आज.
ओके ओके, ठीक आहे.